ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
टाळी, टाळी, टाळी.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः
धुनकेश्वर भगवान की, धुनकेश्वर भगवान की. हे सर्व लाईव्ह चालू आहे, चॅनल लाईव्ह चालू आहे आणि म्हणून आपलं वैभव आपण मानणं महत्वाचं आहे. हरिहरा भेद नाही, नका करू वाद. मी मगाशी तुम्हाला बोलून गेलो की भक्ती करत असताना, साधना करत असताना, अरे देवामध्ये बदल नाही, भक्तामध्ये बदल असू शकतो. अरे राज्यकर्त्यामध्ये बदल नाही, कार्यकर्त्यामध्ये बदल असू शकतो. देव तिथून सर्व एकच आहे. मग तुम्ही कोणाची उपासना करा, भेद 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 म्हणजे तरी काय? सर्वसाधारण गोष्ट आहे. अरे माऊलींनो, इकडे बघा ना, येऊ का तिकडं?
मला सांगा, तुम्हाला किती जण असं वाटतं आपल्या लेकीच्या हातात आपला, आपल्या लेकीच्या हातात आपला जावई असावा? हो, तुम्ही लग्न केली नाही का पोरीची? सायलेंट व्हा फक्त. भेद भेद या शब्दाचा अर्थ लय मोठा नाही, एवढाच भेद आहे. आपले बैल सोडायचे आणि शेजाऱ्याच्या बांधावर चालायचे. भेद या शब्दाचा अर्थ वेगळा नाही. आणि भक्ती करत असताना तुम्ही जर पांडुरंगाची भक्ती करत असाल, त्याच्यात वाक्य सांगून जातो, अतिशय गोड गमक आहे. आणि तुम्ही जर पांडुरंगाची भक्ती करत असाल आणि तुम्ही जर कदाचित माझ्या धुनकेश्वराच्या दर्शनाला आला तर असं समजू नका की पांडुरंग आणि धुनकेश्वर वेगळा आहे. परंतु तुमची जर निष्ठा असेल, जसं बिदरच्या राजाला पुत्र व्हावा आणि पुत्र झाल्याच्या नंतर सांगितलं मला पांडुरंगाला सोन्याचा कडदोरा बनवायचा आहे, मग त्याचं माप घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी सोना त्या तोला मोलाचा लागेल. मग कोणाकडे गेले? नरहरी बाबाकडे. नरहरी बाबा बोला ना, म्हणजे इथले नरहरी नाही, सोनार बाबा. सांगितलं बोला पांडुरंगाला सोन्याचा कडदोरा बनवायचा आहे. सांगितलं माप घेण्याकरता येणार का? सांगितलं मी शिवभक्त आहे, मी दुसऱ्या देवाला पाहत नाही, त्यांचं वर्णन करत नाही, मग मी येऊ शकत नाही. म्हणजे पट्टी बांधली तर असंच आहे बाबा आपलं बी. एखादी वेळ जर कधी विष्णू भक्त आणि शिवभक्त जर जवळजवळ बसले, तेवढी बिकट परिस्थिती यांची की ते एकामेकाला म्हणतात, आमचा शिव आमचा हरी डोक्यातून काढून टाका. परमार्थ करत असताना, साधना करत असताना जोपर्यंत हा या फडाचा आहे, तो त्या गडाचा आहे, तो त्या मठाचा आहे, हे डोक्यातून भेद, तुका म्हणे भेदा भेद आणि गेला वाद खंडोनी. वादाचं मूळ कारण का असेल तर तो फक्त भेद आहे. एकदा का भेद संपला की वादच वाद संपला, वादच राहत नाही. वादे वादेने खंडिता राहू शकत नाही. मग ही भूमिका का म्हणतो तुमच्या समोर, हे बसली की त्यांची चर्चा सुरू होती. दादा त्यांच्यात काहीच बदल नाही.
सर्व घटी तो व्यापक सर्व
तो व्यापक
जनी म्हणे आत्मा एक, सर्व घटी तो व्यापक, सर्व घटी तो व्यापक, सर्व घटी तो व्यापक.
सर्व घटी तो नांदतो, तो हरी सर्व घटी आहे. आणि म्हणून त्यांच्यात कुठल्या प्रकारचा मी तुम्हाला बोलू गेलो. आणि मग शेवटी कडदोरा माप घेण्याकरता नरहरी सोनार आले, डोळ्याला पट्टी बांधलेली, परंतु ज्यावेळेस माप घेत आहेत तर त्यावेळेस शिवलिंग लागलं आणि पुन्हा डोळ्याची पट्टी काढली. पाहतायत तर पुन्हा असणारे पांडुरंग उभा आहे, पुन्हा बांधली. अशी 2-3 वेळा झालं आणि शेवटी डोळ्यावरची पट्टी काढून फेकून दिली. हा झाला दृष्टांत. पण याच्या पाठीमागचा अध्यात्म असा आहे, जोपर्यंत अंतःकरणाच्या वृत्तीमधलं आवरण जात नाही आणि परमार्थ करत असताना जोपर्यंत हा सारासार भेद कळत नाही तोपर्यंत तुम्ही किती परमार्थ करा, नवे नवे जया परमार्थाची चाल तेने सांगावे लिगा, धरोनी भजनाची चाल नित्य नियम आदरे, किती प्रयत्न करा. ही भूमिका तुमच्या समोर मी मांडत होतो. आणि शेवटी नरहरी बाबाने सांगितलं की माझ्या डोक्यावर माझ्या डोळ्यावरचा भ्रम गेला, हे दोन्ही वेगळे नसून हरिहरा भेद आणि नाही नका करू वाद. आणि तुम्हाला बोलून गेलो, हा भेद या शब्दाचा अर्थ इकडे जातो पुन्हा. पण सांगा किती जण असं वाटतं आपल्या लेकीच्या हातात आपला जावई असावा? मी जाईन ना घरी मग. बरं जाऊ द्या. नवीन मुलगी नांदायला गेली, नांदायला गेल्याच्या नंतर ती येते, आई मला ना इकडे तेलगावला जायचंय, मी वडवणून निघाले, पण जाता जाता दोन घास तुझ्याकडून खाऊन जाते. सांगितलं बेटा कधी येणार आहे? सांगितलं सोमवार, श्रावण महिना संपल्यावर, पोळा झाल्यावर. सांगितलं हरकत नाही. फोन कधी केला? आज सोमवारी. त्या आजीना, त्या म्हातारीना म्हशीचं पाणी प्यायचं बंद करून टाकलं. नाही कळलं. तेवढ्यामध्ये ते दोघ जण निघाले, फोन केला आणि आल्याबरोबर गावात प्रवेश करणार जवळ आले. मग ती आई म्हणते, ती कोण कोण येणार आहे? सांगितलं माझे मालक आणि मी. दोघं गाडीवरून उतरले, नवीन लग्न झालेले. मग ती शेजारी हाक मारती, अक्का पुढे या ना, नाही समोर या, जिजी दारात या ना. काय हो बघा ना कसं लक्ष्मी नारायणासारखा जोडा आहे, काय सुंदर दिसतोय. कोण? मौन आहे का तुमच्याकडे? मावने दोन काय भाद्रपदातल्या महालक्ष्मी बसली. अरे नारी की निंदा मत करो यारो, नारी है रतन की खान, इस नारी से पैदा हुए भक्त प्रहलाद और हनुमान. यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या देशात नारीचा सन्मान होईल त्या देशामध्ये देव नांदायला येतील.
आणि ज्या देशामध्ये नारीचा अपमान होईल त्या देशामध्ये भूत नांदायला येतील. महाराष्ट्राच्या पाठीवर एक क्रांतिकारी कोण पहिली स्त्री असेल तर ती राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब आहे. या महाराष्ट्राचा इतिहास सुरू झाला आणि सिंदखेड राजाचे सरदार लखोजी जाधव यांची कन्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब. अरे मी नेहमी सांगत असतो, नसत्या जन्माला आल्या अहिल्याबाई होळकर. तुम्ही सांभाळा आम्हाला मायबाप. नसत्या जन्माला आल्या अहिल्याबाई होळकर तर नसते राहिले शिवलिंग पवित्र काशीपुरी. अरे नसत्या शिकल्या सावित्रीबाई फुले तर शिक्षणापासून वंचित राहिले असते लेकी बाळी. आणि नसत्या जन्माला आल्या जिजाऊ साहेब तर नसत्या राहिले लेकी बाळी.
धन्य धन्य दिली जाई शिवरायाची आई, धन्य धन्य दिली जाई शिवरायाची आई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला. धन्य धन्य दिली जाई शिवरायाची आई, धन्य धन्य दिली जाई शिवरायाची आई, आणि पूजितो महाराष्ट्र सारा. मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, जिजाईला, जिजाईला.
महाराज, तुम्ही आता खळ, तुम्ही आता काढून दिलंच आहे. आता तुम्ही फळी फोडलीच आहे. त्याला 2 मिनिटात पूर्ण करून पुढे जाते. धन्य धन्य महाराष्ट्र भू आमुची आहे हे. ऐका, या महाराष्ट्राचा इतिहास आहे. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ आंबे करुणी प्रारंभे पाऊल थाप जय महाराष्ट्र. शिव प्रभू जगात गुणगान, शिव प्रभू जगात गुणगान, शिव प्रभू जगात गुणगान. वा.
या महाराष्ट्राचा इतिहास 12 जानेवारी 1598, पौष पौर्णिमा शके 1519, सिंदखेड राजाचे सम्राट लखोजी जाधव यांची कन्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब. हाच तो इतिहास आहे. अरे, जिजाऊ साहेब जर जन्माला आल्या नसत्या तर आपल्याला टाळं विचारून घ्यावं लागले असते. अरे, काशी की कला न होती तो मथुरा में मस्जिद बसती. इस महाराष्ट्र में एक शिवबा न होता तो सबकी सुनता होती. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे दादा. आणि म्हणून जास्त पंक्ती प्रपंच न करता मी या ठिकाणी जिजाऊ तुमच्या समोर न मांडता, माफ करा. माझा विषय तो असा होता की आपल्या जीवनामध्ये ही भूमिका येणं महत्वाची आणि म्हणून तो महाराष्ट्राचा इतिहास अलौकिक आहे आणि योग्य ठिकाणी आली वेळ तर मी तुमच्या समोर मांडण्याचा निश्चित प्रयत्न करेल. आणि तेवढ्यामध्ये त्या मायमाऊलीने यत्र नार्यस्तु पूज्यन्ते विषय विषय निघाला होता. महाराजांनी थोडीशी दिली म्हणून कलाटणी मारण्याचा प्रयत्न केला, परंतु मला वाटत नाही की आज असं असावं म्हणून. या युक्तीने तिने सांगितलं, आजी बाहेर या. सगळे एकमेकीला बोलू लागल्या, काय लक्ष्मी नारायणासारखा जोडा आहे. ते असताना मुलगी आणि जावई निघून गेले. गोष्टी सांगत नाही. तेवढ्यामध्ये दुसऱ्या दिवशी आपली सून आणि आपला मुलगा बाजाराकरता सजून धजून निघाला. शेजारी हाक मारते, अक्का बघा ना कशी निघाली. का तू काय पोटशूळ उठले होय? अरे, याचंच नाव आहे भेद. ह्योच भेद आहे खरा, वेगळा भेदच नाही. आणि म्हणून ही भूमिका तुमच्यासमोर मग अशी बोलून गेलो. किती जण आपल्या, अहो, सगळ्यात वाटतं आपल्या लेकीच्या हातात आपला जावई असावा. मलाही उद्या एक कन्या, मलाही वाटलं माझ्या लेकीच्या हातात माझा जावई असावा. पण असं किती जण असं वाटतं आपल्या सुनाच्या हातात आपला लेक असावा? याचंच नाव भेद आहे दादा. आणि परमार्थ साधना करत असताना ही भूमिका डोळ्यासमोर आणि म्हणून शेवटी नरहरी महाराज म्हणतात, सर्व सुखाचे आगर मने नरहरी स्मरण. हे दोन्ही एकच आहे. म्हणून हरिहरा भेद नाही नका करू वाद. एवढं असताना संगोपन माझ्या शिव भगवान परमात्म्याचं आहे की ज्यांच्यामुळं वारी सुरू झाली, ज्यांच्यामुळं मंत्र सुरू झाला. आणि दुसरी गोष्ट, वारकरी संप्रदायाचे पहिले मूळ गुरु कोण असतील तर ते आदिनाथ शंकर आहे. कोण कुठपर्यंत परंपरा आली तर प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मती केले. हे जर विचार केला तर वारकरी संप्रदायाचे मूळ गुरु कोण असतील? आदिनाथ.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत.
तयाचा होते.
बस, महत्वाचा सिद्धांत ही भूमिका तुमच्या समोर ठेवतो. आता तुम्ही बहुश्रुत श्रोते आहात, माझ्याकडे फक्त 20 मिनिटं, 10 मिनिटं राहिले. ऐका, कारण टायमात सुरू झाले, टायमात विसर्जन करणं महत्वाचं आहे. हरिहरा भेद, इथं पूर्ण विराम आहे. टाळकरी मायबाप, श्रोते सज्जन, पोरांनो, लिखाण करत असताना एखादी ओळ लिहायची. उदाहरणार्थ, मी तुमच्या भेटीला आज येणार आहे, ही ओळ झाली, इथं पूर्णविराम झाला, बरोबर आहे? त्याला पूर्णविराम म्हणतात. आता वाक्य आहे का? इथं भगवान तुकोबाराय म्हणतात हरिहरा भेद, इथं पूर्णविराम आहे. आणि मग अशा आपण म्हणलो विष्णूशी बदला, विष्णू शिव दुरावला, आदपात झाला, तर याच्यामध्ये भेद मानायचा नाही. तर तुकोबाराय म्हणतात हरिहरा भेद, इथं पूर्णविराम आहे. बरं, जाऊ द्या. हरिहरा भेद. दुसरं एक प्रमाणे, लटके वचन नाही देही उदासीन. याचा अर्थ लटके वचन म्हणजे संत खोटं बोलतात, वचन म्हणजे बोलणं, आणि नाही देही उदासीन असं म्हणत भक्त ऐसे जाणा हे देही उदासीन. मग कुठं लावायचं ऐका. तर हरिहरा भेद याची संकल्पना अशी, मरकटास पुच्छ तीन, हत्तीस दात सहा, स्त्री वस्त्र नाही, अश्वास शिंग पहा. आता तुमच्या परिसरामध्ये घोड्याला शिंग आहे का मायबाप? घोड्याला शिंग आहे? नाही. बरं, स्त्रियांना माझ्या मायमावल्यांना वस्त्र नाहीत का? आहेत. तर इथं पूर्णविराम स्वल्पविराम एवढं सांगून मी पुढे जाऊन पूर्ण करायला जातो. मरकटास पुच्छ तीन, मी इथं थांबलो होतो आता. मरकटास पुच्छ तीन असं नाही ते. तुमच्याकडे एका माकडाला तीन शब्द आहेत का आपल्या भागात? माकडं किती शेपूट रे? एकच आहे. किती हुशार आहे. एका माकडाला एकच शेपूट आहे. बरं, हत्तीला किती दात आहेत? ते महाराजा कधी पाहिला ते हत्ती. माकडाला शेपूट एक बरोबर आहे, हत्तीला दोन दात आहेत. तर मग इथं प्रक्रिया काय? तर मरकटास पुच्छ तीन, इथं थांबलो होतो मी, इथं नाही थांबायचं. अरे मरकटास पुच्छ तीन, हत्तीस दात सहा. एक हत्तीला किती दात? दोन. ऐकून याची केस आहे. मरकटास पुच्छ तीन, इथं थांबलो होतो सुरुवातीला, आता तिथं नाही थांबायचं. मरकटास पुच्छ अरे तीन, हत्तीस दात सहा.
स्त्रीचं वस्त्र, मी काय, स्त्रीचं वस्त्र नाही अश्वास सिंह. तत्व हरिहर भेद नाही, वाद करू नका. एक एकाचे हृदय गोडी साखरेच्या ठाई. विठोबा.
रखुमाई, विठोबा रखुमाई,
हो, एक एकाचे हृदय गोडी साखरेच्या ठाई. जसं मी मगाशी म्हटलं, गोडी साखरेपेक्षा वेगळी करू शकत नाही. एक एकाची हृदय गोडी साखरेच्या ठाई. आणि मग काहो तुकोबाराय, यांचं सख्यत्व काय? तर तुकोबाराय सांगता, सख्यत्व एवढंच आहे की यांच्या फक्त एकाच वेलांटीमध्ये कसा बदल आहे याची प्रक्रिया अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
भेद काशी नाड, भेद काशी नाड, भेद काशी नाड, भेद काशी नाड.
हो, आपल्या पंचकृषीत एक पाठीमागचा थोडासा अनुभव तुमच्यासमोर शेअर करण्याची विनंती, 2 मिनिट, एकच मिनिट फक्त. ज्यावेळेस.